हिवाळ्यामध्ये शेवंतीच्या झाडावरती भरपूर अशी फुले येऊन गेल्यानंतर आणखी पुन्हा नव्याने तशीच भरपूर फुले येण्यासाठी काय करायचे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण शेवंतीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. शेवंतीच्या झाडाला वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, कोणती कामे करायची या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या शेवंतीच्या रोपावरती पुन्हा एकदा नव्याने अशीच भरपूर फुले येण्यासाठी या झाडावरती काही कामेही करावे लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे रोपावरती जी पूर्ण उमललेली फुले जी असतात ती झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही काढून टाकायची आणि ज्या रोपावरच्या कळ्या आहेत त्या पूर्ण उमलल्यानंतर ते रोप किंवा जी फांदी आहे ती खालच्या बाजूने पूर्ण कट करून टाकायची, कारण त्या रोपाच्या बाजूने देखील अजून खूप सारी नवीन रोपेही तयार झालेली असतात. अशा प्रकारे कट केल्यानंतर त्या रोपांची वाढ ही चांगली होते आणि ही रोपे लवकर वाढण्यासाठी कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करावा. त्यासाठी तुम्ही गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा जरी वापर केला तरी काही दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे रोपांची चांगली वाढ ही झालेली ही दिसून येते. जेव्हा रोपे ही 4 ते 5 इंचाची झालेली असतात तेव्हा त्यांना कोणतेही एखादे कीटकनाशक फवारावे, कारण या शेवंतीच्या रोपावरती आपण पाहतो ह्या जो काळा मावा आहे तो जास्त प्रमाणामध्ये लागतो आणि हा जो मावा आहे तो नेहमी कोवळ्या पानावरती आणि ज्या छोट्या कळ्या असतात त्याच्यावरतीच हे लागत असतात. शेवंतीच्या या रोपाच्या वाढीसाठी त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या रोपाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे शेवंतीची जी रोपे लावलेली असतात त्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे आपल्या रोपांची वाढ चांगली होऊन त्याच्यावरती भरपूर अशी ही फुले लागतात. आता आपण याला जे देण्यासाठी कीटकनाशक तयार करणार आहोत त्यासाठी मी या ठिकाणी कांद्याच्या सालीचा वापर हा केलेला आहे. कांद्याच्या सालीपासून पाणी तयार करण्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या 2 दिवस पाण्यामध्ये या भिजत ठेवायच्या आणि 2 दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करायचे. म्हणजे एक मग जर पाणी तयार झालेले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक मग साधे पाणी मिक्स करून नंतरच त्या पाण्याचा फवारा हा शेवंतीच्या रोपावरती हा करायचा आहे. या कांद्याच्या पाण्यामुळे रोपावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. जर कीड जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा या पाण्याचा हा वापर करावा. आता आपण यांना फुले येण्यासाठी ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यामध्ये हे जे मी खत घेतलेले आहे ते म्हणजे हे शेणखतापासून मी लिक्विड खत तयार केलेले आहे. हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे ते 3 ते 4 दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे असतात ते पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. अशा प्रकारे लिक्विड खत जर तुम्ही तयार करून शेवंतीच्या रोपाला दिले तर ते एखाद्या टॉनिकप्रमाणे हे काम करते. या खताच्या वापरामुळे आपल्या रोपांची वाढ ही चांगली होते. रोपावरील जी पाने आहे ती हिरवीगार आणि तजेलदार होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. आता आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही राख आहे. राख देखील ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे. राख जशी खत म्हणून काम करते तसेच याचा वापर कीटकनाशक म्हणून देखील खूप छान असा होतो. झाडावरची कीड घालवण्यासाठी याचा जर वापर केला तर एका वापरामध्येच कीड आपल्याला निघून गेलेली ही दिसून येते. त्याचबरोबर राखेमध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत त्यामुळे झाडाला भरपूर फुले लागण्यासाठी देखील मदत होते. आता आपण जे हे शेणखतापासून लिक्विड खत घेतलेले आहे त्याच्यामध्ये जर एक मग तुम्ही खत घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग साधे पाणी मिक्स करून आपल्याला जर 1 लिटर पाणी असेल तर त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा एवढाच या राखेचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे राख आणि हे जे शेणखत आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊन जर महिन्यातून एकदा जरी तुम्ही ह्या शेवंतीच्या झाडांना याचा खत म्हणून वापर केला तर तुम्ही पाहाल रोपांची वाढ ही चांगली झालेली दिसून येईल आणि त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागलेली तुम्हाला ही दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.